काय काय म्हणाले, ही भीक आहे, हे लाच आहे, हे विकत घेत आहे. त्यांना काय माहिती दीड हजार रुपयाची किंमत. जे को-, कोट्यावधीमध्ये लोळणारे, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येणाऱ्यांचं दीड हजार रुपयाचं मोल त्यांना नाही, पण माझ्या सर्वसामान्य लाडक्या बहिणींना त्याचं मोल आहे, त्याची किंमत आहे. आणि म्हणून काही लोक म्हणतात ही योजना दोन, आता पैसे मिळाल्यानंतर पैसे मिळाल्यानंतर म्हणतात, त्यांना वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर पैसे मिळतील. आता पैसे मिळाल्यानंतर म्हणतात लवकर लवकर पैसे काढून घ्या, नाहीतर सरकार काढून घेईल. अरे आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. आमची देना बँक आहे, लेना बँक तिकडं आहे, इथं देना बँक आहे. आणि अगोदरचं सरकार, मी जाहीरपणे सांगतो, हप्ते घेणारं होतं. आमचं सरकार माझ्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार आहे.